Shri Swami Samarth. मंडळी, तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला जर चार चौघात तुमच्या एखाद्या किमतीनं राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता. फक्त त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करणं 100% योग्य आहे. काही गोष्टी टाळणं योग्य आहे. त्या गोष्टी कोणत्या करायच्या कोणत्या टाळायच्या हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट, कुणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्यानं आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळं त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही. तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही किंवा विचारत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. दुसरी गोष्ट, जशास तसं वागावं. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसंच वागलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला किंमत देतात. कुणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी चांगलंच वागत असाल तर मात्र लोकं तुम्हाला किंमत देत नाहीत, तुम्हाला महत्त्व देत नाहीत. जो तुमच्याशी जसा वागला त्याच्याशी तसं वागायला शिका. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जिथं आपल्याला बोलवलेलं नसेल तिथं जाऊ नका. जिथं तुम्हाला बोलवलेलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीनं आपल्याला बोलवलेलं नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचं नाही. यामुळं समोरच्या व्यक्तीला वाटतं की आपण त्या गोष्टीची खंत करतोय. एखाद्यानं आपल्याला बोलवलं नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणार आहे. त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे. चौथी गोष्ट, स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोकं देखील तुम्हाला आदर देणार नाहीत. त्यामुळं स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा. पाचवी गोष्ट म्हणजे राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळंपण असतं. म्हणून आपण आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळ्यासारखे राहू नका. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. सहावी गोष्ट, नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिलं पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायानं आपली इज्जत वाढते. लोकं आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येतं म्हणून लोकं आपल्या संपर्कात येऊ लागतात. सातवी गोष्ट आहे, सर्वांपासून थोडं अंतर ठेवून राहायचं. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस त्या व्यक्तीला ते चांगलं वाटतं, परंतु काही दिवसांनंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कुणासाठी अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही.
आठवी गोष्ट आहे, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेचच दुसऱ्याची मदत घेणं टाळा. यामुळं तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडंफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवायचा प्रयत्न करा. नववी गोष्ट, नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचं भांडण मिटवू नका. यामुळं समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलवू नका. यामुळं तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत कमी करतात. दहावी आणि शेवटची गोष्ट आहे, तुमचे सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही अघटित घडत आहे आणि ते जर कुणाशी शेअर करत असाल ते पहिल्यांदा बंद करा. कारण तुमचे प्रॉब्लेम्स ते तुमचे आहेत, ते इतरांशी शेअर करून त्याचा काहीच अर्थ होणार नाही. समोरच्याला वाटतं की याचं रोजचं रोज तेच चालू असतं किंवा तुम्ही सतत प्रॉब्लेममध्ये आहात असं त्याला वाटायला लागतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, दुःखामध्ये कुणीही आपल्यासोबत नसतं. तुमचं दुःख, तुमची अडचण, तुमचे प्रॉब्लेम्स ह्याचं दुसऱ्याला काहीही देणं घेणं नसतं. उलट तुम्ही दुःखात आहात याचं इतरांना आनंद होत असतो, याचं छान वाटत असतं. त्यामुळं आपले प्रॉब्लेम लोकांना सांगू नका. आणि ह्या सगळ्या 10 गोष्टी आहेत ह्या कायम लक्षात ठेवण्याची एकच गोष्ट करा, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची इतरांसमोरची किंमत कायम वाढलेली तुम्हाला जाणवेल. श्री स्वामी समर्थ.